आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी त्यांचा सत्कार होतोय. अत्यंत अभिमान हा सत्कार तुम्हाला आज जर होतोय, परंतु खऱ्या अर्थाने इतिहासाची पानं आहे, इतिहासाची पानं आहे. या ठिकाणी यापूर्वी जगदीश भाऊंनी सांगितलं की एकोणीसशे चोवीस साली या प्रेसची स्थापना झाली, परंतु एकोणीसशे चोवीस नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर एकोणीसशे पन्नास साली लोकनियुक्त खासदार आले, परंतु एकोणीसशे पन्नास सालापासून तर आतापर्यंत मला असा असं वाटतं असा सुवर्णयोग कुठल्याही नेत्याने घडून आणला नाही. हा सुवर्णयोग घडून आणला तुमच्या माझ्या आमच्या मधला सर्वात सर्वांना मान्य असलेला असा नेता जगदीश भाऊ गोडसे यांनी हा सुवर्णयोग आणलेला आहे. हा सुवर्ण मध्य खऱ्या अर्थाने साधण्याचा प्रयत्न आहे. तुम्हाला मी सांगायला मला अभिमान वाटेल, राजा भाऊची माझी भेट झाली, राजा भाऊची माझी भेट झाली सिन्नरमध्ये आणि मला एक तासभर अगोदर मला निरोप मिळाला की राजा भाऊंचं नाव होतंय खासदारासाठी. काय खासदार पदासाठी राजा भाऊंचं नाव होतंय. आणि राजा भाऊचा तेवढ्यात मला फोन आला आणि आम्ही एक छोट्याशा कार्यक्रमामध्ये राजा भाऊंना मी भेटलो आणि राजा भाऊंचं लगेच मी अभिनंदन केलं. म्हटलं खासदार डिक्लेअर झाला आता. नंतरच्या काळामध्ये मला लगेचच शोभाताईचं नाव समजलं. आम्ही घरात चर्चा केली, कार्यकर्त्यांची चर्चा केली आणि राजकारणाचे आराखडे आम्हालाही समजतात. आणि मी त्याच वेळेस घरामध्ये चर्चा करताना कार्यकर्त्यांना सांगितलं, शोभाताईचा यावेळेस हक्क आहे, तो हक्क कुणी डावलू शकत नाही. आणि मग दिंडोरीचा प्रश्न प्रश्न आला आणि भास्करराव भगरेंबद्दल मला पहिल्यापासून एक वेगळा आदर आणि एक वेगळा आत्मीयता होती. आणि माझ्या दिंडोरीमध्ये, माझ्या दिंडोरी मतदारसंघामध्ये, माझ्या नेटिव्ह प्लेसमध्ये भास्कररावांना विजय प्राप्त व्हावा अशी मनोमन इच्छा होती. आणि मग भास्कररावांनी जो धडाका सुरू केला, प्रत्येक हॉटेलच्या प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतीमधले आम्ही आम्ही चर्चा करत गेलो आणि मला जाणवलं की भास्कररावांचा विजय दृष्टीपथात आलेला आहे आणि ही सारी माणसं तिने निवडून आली. परंतु त्याही पलीकडे जाऊन सांगतो, तुमच्या सोबतीनं नंदुरबारचा सुद्धा विजय झालेला आहे. नंदुरबारला पाडवी साहेब खासदार झाले आणि नगरला सुद्धा आदरणीय लंके साहेब खासदार झाले. हा उत्तर महाराष्ट्राचा सगळा पट्टा तुम्ही खऱ्या अर्थाने काबीज केलेला आहे. मी तुम्हाला एक नक्की एका आग्रहाने सांगेन, तुम्ही चांगली कामं करणारी माणसं खऱ्या अर्थानं समाजाने निवडून दिलेली आहे. परंतु जगदीश भाऊंनी जे त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये एक खंत व्यक्त केली की मागच्या सरकारने जे काही कायदे केलेले आहेत ते कायदे खऱ्या अर्थानं चुकीचे केलेले आहेत. त्यामध्ये खऱ्या अर्थानं कामगारांच्या हक्काचा विजय झाला पाहिजे. कामगारांचा हक्काचा विजय करण्यासाठी खरं म्हणजे तुमच्या इंडिया सिक्युरिटी प्रेसच्या प्रत्येक कामगाराला मी धन्यवाद देतो, प्रत्येक कामगाराला मी धन्यवाद देतो. तुम्ही असा नेता निवडलाय, असा नेता निवडलाय की इंडिया सिक्युरिटी प्रेस मध्ये पुन्हा एकदा इतिहास घडणार आहे, पुन्हा एकदा इतिहास घडणार आहे. या पंचवटीमध्ये, हा पंचवटी मतदारसंघ आहे, या पंचवटी मतदारसंघामध्ये तुमच्या सर्वांच्या हातानं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आणि या निवडून दिलेल्या खासदारांच्या जबाबदारीनं या पंचवटी विभागामध्ये, या पंचवटी मतदारसंघामध्ये राजा भाऊंचा जो पाठिंबा आहे, नाशिक मतदारसंघाची जी जबाब खासदारकीची जी जबाबदारी आहे, त्या जबाबदारीची त्यांना खऱ्या अर्थाने मी त्यांच्यावर मी खरं म्हणजे हक्काने सांगतोय त्यांना. आता एक विचारवंत, तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकले, आपला जगदीश एक कॉन्व्हेंटमध्ये शिकला. आता तुमच्या साथीनं, तुमच्या सोबतीला आता तुम्हाला जगदीश भाऊंना घेऊन जायचं आहे विधान भवनामध्ये. ही जबाबदारी ही जबाबदारी मी तुमच्यावर राजाभाऊ टाकलेली आहे. तुम्ही खऱ्या अर्थानं जगदीश भाऊंना, तुम्हाला जगदीश भाऊंना या मतदारसंघातून निवडून निवडून आणण्यासाठी तुम्हाला निश्चित प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला भगरे साहेब मदत करणार आहे, तुतारी मदत करणार आहे. या तुतारी बरोबर तुम्हाला मशालही मदत करणार आहे. परंतु हे दोन्ही हे चिन्ह हातात धरण्यासाठी पंजा पण तुमच्या सोबत आहे. त्यामुळे विजयश्री होणारच आहे. कामगारांचे कायदे बदलण्यासाठी विचारवंताची गरज आहे. कामगारांचे न्याय हक्क मिळवण्यासाठी.